नमस्कार, ARK@Foodies to use own time या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कैरीचे तेलाचे लोणचे. तर त्यासाठी मी 2 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्याला व्यवस्थित धुवून फोडून घेतलेले आहेत आणि त्याचे असे छान बारीक तुकडे केल्याच्या नंतर त्यात मीठ आणि हळद टाकून 24 तासासाठी ठेवलेले आहे, जेणेकरून त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी निघून जाणार. आणि ते पाणी काढल्याच्या नंतर रात्रभर त्याला व्यवस्थित मोकळं करून फॅनखाली ठेवलेलं होतं. तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये पण ठेवू शकता. आणि त्यानंतर आपलं असं फोडी तयार झालेल्या आहेत. तर नंतर
250 ग्राम मोहरीचे तेल घेतले आहे.
ते तेल घेतलेलं आहे, तुम्ही शेंगदाण्याचे पण तेल घेऊ शकता. तर त्याला व्यवस्थित कडक करून गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर त्याला कोमट करणार आहे. त्यामध्ये मी 150 मोहरीची डाळ टाकणार आहे. नंतर 2 चम्मच सोप, मिरे आणि लवंग हे 1-1 चम्मच घेतलेले आहे. आता सगळ्यात अगोदर मी तेल कोमट झाल्याच्या नंतर त्यात मिरे टाकणार आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. नंतर त्यामध्ये लवंग टाकणार आहे. नंतर सोप टाकणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघा, तेल कोमट आहे, त्याच्यामुळे आता बघा सोप टाकल्याच्या नंतर कसं कलर चेंज होत आहे तेलाचा. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मोहरीची डाळ टाकायची, जेणेकरून ती जळणार नाही. जळलं की आपल्या लोणच्याचं चव बदलून जाणार. त्याच्यामुळे ते व्यवस्थित कोमट झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला मोहरीची डाळ त्यामध्ये टाकायची आहे. त्याला असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली सोप व्यवस्थित भाजल्या जाईल त्या कोमट तेलामध्ये. आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहे मोहरीची डाळ. त्याला पण डाळ टाकल्याच्या नंतर व्यवस्थित ढवळून घेणार आहे. बघा, आपलं तेल म्हणजे चांगल्या प्रकारे कोमट झालेलं आहे. नाहीतर गरम असतं तर आपली डाळ ही सगळी वर आली असती, पण आपली डाळ ही हलक्या गरम असल्यामुळे व्यवस्थित शिजल्या जात आहे, म्हणजेच भाजल्या जात आहे तेलामध्ये.
आणि याचा वास पण इतका छान येतो ना सगळ्या मसाल्यांचा, तुम्ही केल्याच्या नंतर तुम्हाला कळेल त्याचा वास किती छान येतो. आता हे आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम तेल लोणच्यामध्ये टाकायचं नाही, थंडगार झाल्याच्या नंतरच तेल लोणच्यामध्ये टाकायचं, नाही तर आपलं लोणचं खराब होणार. तर हे आता आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, एकदम गार करायचं आहे. तर आता आपण घेतल्या आहेत कैऱ्या. आता यामध्ये आपल्याला 2 चम्मच मिरची पावडर आपण यात टाकून घेणार आहे आणि 3 चम्मच मीठ टाकणार आहे, कारण की एक आपण अगोदरच मीठ आणि हळदामध्ये त्या फोडी आपण 24 तासासाठी ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे त्याला अगोदरच मीठ लागलेलं होतं. जेव्हा आपलं हे लोणचं मुरतं तेव्हा एकदम छान लागत असते, म्हणून त्यात मीठ सध्या तरी कमी टाकायचं, नंतर तुम्हाला वाटल्यास कमी तर मग टाकायचं. आता याच्यामध्ये मी 2 चम्मच मिरची पावडर घेतलं आहे आणि 3 चम्मच मीठ घेतलेलं आहे आणि 1 चम्मच हळद आणि 1.5 चम्मच हिंग टाकलेलं आहे. हे सगळं साहित्य टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि यात अर्धा किलो गूळ घेतलेला आहे मी, ते फोडून व्यवस्थित यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला जर आंबट पाहिजे असेल तर तुम्ही पाव किलोच गूळ टाकू शकता, पण मला गोड आवडतं म्हणून मी अर्धा किलो 2 किलोला गूळ टाकलेला आहे. आणि आपलं लोणचं पण छान राहतं. हिंगाचं प्रमाण कमी करू नका, कारण की हिंगामुळे आपल्या लोणच्याची चव वाढतं आणि ते जास्त काळ टिकतं. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि याच्यात आणखी एक पदार्थ टाकायचा राहिला आहे, ते मी थोड्या वेळाने तुम्हाला सांगते. आता यात गूळ पण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यात आता आपल्याला सगळ्यात शेवटी मेथीदाणा टाकायचा आहे 1.5 चम्मच. पण त्या अगोदर मेथीदाणा तेलामध्ये व्यवस्थित लालसर होतपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि खलबत्त्यात कुटून घ्यायचा आणि त्याचा कूट करून मग नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. मेथीदाण्याने पण आपल्या लोणच्याची चव वाढतं, त्याच्यामुळे मी यात 1.5 चम्मच मेथीदाणा टाकलेला आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते आता एकदम गार झालेलं आहे आणि ते थोडं थोडं करून यात मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केल्याच्यानंतर व्यवस्थित एका काचेच्या भरणीमध्ये तुम्ही ते भरून ठेवू शकता. हे जसं जसं लोणचं जास्त दिवस होतात तसं त्याची चव वाढते. लगेच खाल्लं तर या सगळ्या गोष्टीला चव येणार नाही, म्हणून लोणचं चांगलं 8-15 दिवसाच्या नंतर तुम्ही हे खाऊ शकता. आणि हे लोणचं करून बघा आणि खाऊन बघा आणि मग नंतर मला सांगा कसं झालं ते. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद. आणि असंच चटपटीत लोणचं तुम्ही खात राहा.